भंडारा शहरातील वर्दळीचा चौक असलेल्या राजीव गांधी चौकात दुचाकीवरून जाणाऱ्या बहीण भावाला भरधाव टिप्परची धडक बसली. यात अफसाना शेख वय 35 वर्ष या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर तिचा भाऊ कलीम शेख वय 40 वर्ष यांच्या पायाला जबर दुखापत झाली. अपघातानंतर शेकडोंच्या संख्येतील संतप्त जमाव घटनास्थळी पोहोचला. मात्र पोलिसांच्या समयसूचकतेमुळे पुढील अनर्थ टळला. ही घटना 19 जानेवारी रोजी रात्री 10:15 ते 10:30 वाजताच्या दरम्यान घडली. MH 36 AA 3381 क्रमांकाचा टिप्पर गिट्टी घेऊन तुमसरकडे जात होता. राजीव गांधी चौकातून MH 36 T 9801 क्रमांकाच्या दुचाकीवरून अफसाना आणि कलीम हे दोन्ही बहीण भाऊ रुग्णालयातून घरी जात होते. दरम्यान या चौकातील वळणावर टिप्परने दुचाकीला उडविले. या दोघांनाही दुचाकीसह सुमारे 20 फूट घासत नेले. यात अफसाना शेख या महिलेचा मृत्यू झाला, तर कलीम शेख यांच्या पायाचा अक्षरशः चुरा झाला. अपघात घडला तेव्हा चौकात बरीच गर्दी आणि वर्दळही होती. योगायोगाने समोरून येणाऱ्या एका पोलिसांच्या वाहनाला हा प्रकार लक्षात येताच त्यांनी तातडीने आपल्या वाहनातून या दोघांनाही एका खाजगी रुग्णालयात पोहोचविले. तिथे डॉक्टरांनी अफसाना यांना मृत घोषित केले. दरम्यान अपघातानंतर पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या टिप्पर चालकाला जमावाने मारहाण केली. त्याने जवळच असलेल्या पोलीस ठाण्यात धाव घेतली. चालकाचे नाव अद्याप कळू शकले नाही. दरम्यान या अपघाताची माहिती पसरताच शेकडोंच्या संख्येने जमाव चौकात पोहोचला. टिप्परवर दगडफेक करण्याचा प्रयत्नही झाला. मात्र पोलिसांनी तातडीने धाव घेऊन गर्दी पांगविली. जादा पोलीस कुमक मागवून टिप्पर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला. घटनास्थळाला जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्यासह विभागीय पोलीस अधिकारी बागुल यांनी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. रात्री उशिरापर्यंत पोलिसांचा बंदोबस्त चौकात तैनात होता.